કોઈ કોઈ ભાઈ મને ક્યાં બોલતું અરજાય म्हणजे इंग्लिश प्रकाश केरो तो कलागो के वा नाम ना मधुकर महाराज केरो तो ना प्रत्येक महाराज केरे ते नाम आकडूस नामो नामच केला लागो डोकरी केला उजनामनीम नाम उज नाम, नी? उज नाम। दुसरं कोण सोच हा पद लागो हा डोकरी केला वायाम अपकाळ वाया कला तार तुल नामल नलवेरी नलवेरी नाम लिदी सूर्याला आग आहे चंद्राला सूर्याला आग आहे चंद्राला डाग आहे जो माझ्या मालकाच्या गालावर राग गा आहे तो खराच माझा प्रेमाचा भाग आहे कोण लिदी नाम नवलेरी लिहिल दी लागो वा काम माहिर बुडली ना नाम लागो आप बुडली केला होता काय घेऊ माय म्हणे मी बुडली हा हा बजेट माय दारी होती म्हणे बाबू बाबू दारी होती बाबूळ त्याला हिरवा कच पाला वा दारी होती बाबूळ त्याला हिरवा कचपाला पाला शांबऱ्या मेला म्हणून गोबऱ्या नवरा केला अरे अर वा नाम देखलो नाम नाम आहे कशी का म्हणजे खसोडी हरपली नाम कला हे बाई हे बाई मकोनी भांडरी कला वा मारबोडी भांडरी मकोनी भांडरी मारबोडी भारी भांडरी मा म थावर्यार नाम लुचो गोबऱ्यात भांडरी परमान इथे की बाप होता ना तो पित्राचं ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वरी काही ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वरी लोक साडे पंधराव्या ते रजवस्तैनी साडे पंधराव्या ते रजवस्तैनी तैशी तुतीयाच्या बोलणी उगियाच माता ठेव चरणी हेच भल्ले एकले रे काही किसन मामा कोणी मोती वेजाय कोणी पंच तोती कोनी मासी तोती कोणी हरदई वा

परमेदन काय मग वाटे ती जारो मोटरसायकल परमेदन हा जारो परमेदन जारो, जारो कथ आणि वाटेप आंधळो हुबोहेरो कथ आंधळो हुबोवे वाटेप हा वाटेपर आंधळ हुबोहेर आंधळो मार मोटरसायकल हात दिनो कना सरपंच परमेदन हा बेरोगीरोची काय पागणी रे कना हा બસારે લીધો આંધળે બાપરી અને આંધળો લેગો લેગો અને વાટે પગ કાકડી પડી વેરી લાંબી લચે હા કાકડી પડી વેરી હા મળે मळने री लांबी लची पड़ी वरी मन लागो एक काकड़ी तोडले रो खाले खालेरो मोटरसायकल साइकल थोप दिन थोप दिनों उतरो हा आंधळो कद मन हा महाराज औ केवडी जारो हा मको काकडी खूपच पडीच का... च लागो एक काकड़ी लियावा हा दोई वेन खावा महाराज जो मत केलाओ का मको का का कोई राकण सकाई मको छे नि हे नी येन वालकुंपण सकाई छे नि मको छे नी हा महाराज जो मत केलाव काकड़ी कडूच वांदलेने मा कुकुरन माला म काकडी कडी जो मा विचार किदो एन दोई डोळा ती दिखाई नी हा काकडी रोज काकडी पण अम्मा मानो कोनी मन का माने नी हा ढाटो गो एक काकडी तोडो ह फोडन चापन दिटो काकडी कडू डक लागी वाह मा आनलेने विचारो आंधलो हा ई तोन कुकाई कळो तोन कुकर ने काई मग बाकाई पागल गिगल थोडा ही चुकलो आंदोल होयो गोकरण अर ये न छन संभाले न छेनी संभाले न छेनी कोई छेनी वा मिटी री वे ती संरक्षण रे वाड रख लागो ये न कोई तरी काड काचे कडू काकड़ी पर कडूई तर काकड़ी रोडेर काटे दी पड़े भी है हा

हरिभाऊ राठोड ये हमारो मामा ये मामा सामुनास रुपयार भेटवज भेटी बद्दल धन्यवाद पन्नास नगदी होतो मामू चकवे हा साहेबराव सरपंच रेवळो गोदावरी तांडा ये सरपंच साहेब सामुवन रुपयार भेटवज भेटी बद्दल धन्यवाद शेवा आशीर्वाद भजन के रोज भजन पूजन कशासाठी माणसाला मानुची यासाठी आज मामा मामान मामा आज आरोतो कोणी मामा का म्हणा कशी पिसा हो रे नाम बरोबर कोणी काही ना चालेल लोबा हरी राठोड राठोर धाराशिव धाराशिव टांडा ये मामा समोर एक्कावन्न रुपयार भेटवत मयस आज मन ना आहे ते कोण कोण पामळ तो ना मन ना पच काय के 15 लाख ,00 रुपया हुंडोन फोर व्हीलर गाडी. बस काय को तू? छोरी चपटी रंग काय? अरे बापू मर जाऊ काय फोडू काय झांजती? ती छोरी <laughs> बेटीचा, आम्हीनाज मळरी कोणी तो ना. हं आम्हीनाज मळरी कोणी बापू, आ माणूस पडे जान दोई. काय काय सीताराम काय केरोस? हाव. खरजवत सक काय? तू जवानचा आपण बूढेचा. हनुज काय? काय तमने ना आम्हीनाज मळरी कोणी बापू. मामा, फरक करो, पारकीजो. हा इ कुवारो छे. आणि यार गाल देखो.

कीर्तन आयो आता ढोलकेवाडी कीर्तन करेन हा कडेन सेला मारणे हा बांधली दो हा कीर्तन सुरुवात की कि किधो किदो कि तो किदो हा फक्त कशेन बलायत किशन मामा हा कीर्तन करेन करेन आपण केवडीच केवढीच नि बाबा लोकू नाही दृष्टांत मधुकर महाराज सिद्धांत वेतो महाराजांतो वेतो तो हमने जिपकी लावली टाळ्याला दृष्टांतर लाडती सिद्धांत रेचे कीर्तनकार कीर्तन करेर आवजी दी घंटार कीर्तन करेर पब्लिक का प्रश्न नाको के प पब्लिक के ब्रबली के प परचना ना गो काई को काई को एवढ्या मंडळीत वा एवड्या मंडळीत पापाचं बाप कोणी दाखवीन त्यांना पाच हजार रुपये बक्षीस वा पापेर बाप केरो पापेरो अबे थोडी तू फाप दिठो हा पण पापेर बाप दिठो कई कोणी पछ पाप बगर बापेर च कई छ बगर याडीर च छ पापेर याडीन बाप बता दो कला गो वाह पांच हजार रुपया बक्षीस ले जाओ पण वाह ये छोरी बेटी जको हाँ विद्वान एर घरेर बेटी बेटी क्या बेटी विद्वान है बाप विद्वान वाह भाई विद्वान मालक विद्वान वो विद्वान आज तार सा। कुण सो था कुर्सो लगाया था लावच होताच लावस्तुस्ती कुस्ती चालू कुस्तीच काय कुस्ती चालू करायच काय शिवाजी भाजव लगोडतो ये ना धोंडीबा जवानी मामा मध्ये एकवीस रुपया भेटव भेटी बद्दल धन्यवाद विषय तो त्यांचा झाला नारायण नावडे जन धन माता पिता ठीकच माऊली वा माऊली हा विनंती करू छो ई बई हा छे जनरल स्टोर हा ये दकान माल छे आज छे नी वा आज बारस बारस वा अन जे बारसेन भंडारो वच ऊ उ कुणच क्या कुण छे कालेरी एकादशी सोममती बारस वा बारसे रो भंडारो वा

गणपति कुन द जात हाँ, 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 जात वा, वा, पात जे जे आपल्या शिठावे तो इतराशी सी शिकवावे शायराने करून सोडा सगळं जन मालम चावच गणपती नेमका केरो कुणच केरो कुणच कोई तर कि गणपती वाई वा गणपती जे बाप महादेव पार्वती अक्षरे फेर दो, मार दो जीरो। मारो गणपती नेमका रे, ना ना, ना ना। बोल बोल। रे रे ना, भी आ रे ना। हाँ, हाँ, हाँ। देखा रे हाव हातीर हा मुंडीचं ह याच देही याच डोळा हा पहा रे भक्तीचा सोडोहाळा अरे रे महाराज येणार भलाय दर्चिनी हा यम देख यम मा हे म छ याच देहि याच डोळा न भक्तीचा सोळो काही वगन हातीर मुंडीन देखरेचो अरे यम आय तर रोज तुटरीच गणपतीने मुंडला पण वो नई बी यम आय रे कोणी चमकोनी हा ये यमा इन कोनी यम पार्वती छ यम पार्वती यमच यमा यम वो पार्वती न रोज मेलेर गणपती तयार करतो आये हा हा वा यमा कुणसी पार्वती मामा येन को है वा येंदुन कोनी हा हा पार्वती वा महल हावनी हा मेहला मेहल आणि एमा गणपती विषय पर खुशवेन लिंबाजीच हा लिंबाजी टिकाराम राठोड मला मानासामध्ये एकशे एक रुपया भेटू भेटी बद्दल धन्यवाद शेवा आशीर्वादात आज चष्मा घर भुला गोच घाई हा हा गणपती काहीच वा कथच गणपती न मावली ओवडी मत विषय मारसा पेल गणपती पेल गणपती कुठं स्थानीच फक्त वन एकच कार्यच काय वन एकच कार्य वा फक्त मळमूत्र शाप शपक्रेरो शाबा कुळस गणपती पेल पेल दुसर गणपतीच लिखी वा

लाईकत्रच जंगले वा ये मसाण वायम येईकत्रच जंगले मसाण ये वा सश्या कदरच जंगले वर मसाण यम यम अरे जैसे खावावे अन्न तैसे होई मन जैसे पिवावे पाणी तैसे त्याची वाणी अरे खाणू लागत गाणू कळो कोणती तो गायर काही कळवणे रेरोज कळो कोणती काही रे वाळचा प्रेम देवळो बालासाहेब देवराव पवार सरपंच सरपंच सामती पाचशे एक रुपया भेट वच, भेटी बदल धन्यवाद आपला तो देह एक करून घ्यावा तेने विना जीव सुखच नाही या सुखा कारणे देव वेळावला वैकुंठ सोडून संत सज्जनी राहिला पण नाम कुळसो कुळसो हा व गणपती नामच नाम गणपतींच नाम कथे दि पडो हा नाम दे छ वर सारू काही छ नाम लेलो नाम लेलो नाम

किल्ला होता आठाच शेवटचा दिवस गोड भावा हा आपण विषय होतच हा आपण काही कथा दृष्टांतर सिद्धांत प्रश्न काहीच काही पण विद्वान घरे भेटीन लागो हा कीर्तन कार्या जर जाते जाते पापेर बाप होता हा मार बापेर अपमान वच वच हा एवढी जर मग पापेर बाप होता येईल जाऊचू खुद मार मालकेर वा अपमान वच पण किती कोणी हा कारण हा तीन प्रकारी लोक सबियम बेटेजम हा माफ करू माऊली वा, वा केतू आईनी पण केर वेळा उठी हा हा हमारो प्रेमिक प्रेमि, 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 किशन मामा लक्ष्मण राठोडी मामा सामुते पुन्हा एकशे एक रबियार भेट बद्दल धन्यवाद वर्ग तीन च मावली हा वर्ग तीन वा माफ करू केतू आईनी केनी पण केर वेळा ओके हां वर्ग तीन तीन च तिन्ही वर्गीय लोक येम च हा तिन्ही वर्गीय लोक हे माझ बरोबर वा। पेलो, वा। पेलो वर्ग ज्ञानी दुसरो वर्ग बेटो जो विज्ञानी विज्ञानी दार छोरात जमेद किसन मामा वा विज्ञानीच हा कोण एवढी ज्ञानेश्वर महाराजांना असं केलं शेवाला पटते का पटेनी कारण की वर धर्मच विज्ञानी वा ज्ञानी विज्ञानी संघर्षच वा ज्ञान विज्ञानेरो तिसर अज्ञानी वाज्ञाने मापच हा अज्ञाने गुण मापच पण अज्ञान कसेच कसे एके वा मंदिरेपर पोस मेले हा अज्ञानेर भाषा केरो वा काही पोस मेले मिठ पोसू आणि मिठून चार वाते पाठ पाठ हा वाते कधी पाठ चार चार वा आले वा या आले या या, या। वा बसा वाह पानी पिया शाबा अन पामण बेज गे बेज गे वो पामण वो मिट्टू तुती कर हा काही मिट्टूच भा एक नंबर काही माणूस कीच भा एक नंबर आधी कहो नेम का, का बेज गे बसले हां राम नाम लुटेगा हां उसका बंधन टूटेगा पच तो पुरो विश्वास में कोनी मौली प मी टू वाईद पण एकदम किशन मामा श्री गो पारखी चलो गे हा वा। या वा बसा बसलेत वा राम नाम लुटेगा हा ओई बंधन तुटेगा किशन मामाटो डिटो ती हा इथो इतो कला लागो लो कुर्फी आमचं हा ई लोकूर पिंजरेन अन आणि केतो के इन बंधन तुट स राम नाम लुटेगा बंधन तुटेगा अन ई लोकूर पिंजरा मच हा आपण केरी तरी पिंजरा माटे करे तान लोकूर बंधन तोड तोड रे जा आपण पिंजरा बार पडा आणि बंधन तोडा फोर सारू काही कज बेराळू रे काही कज हे नाम लेलो नाम लेलो नाम ले लो, नाम ले लो। नाम ले काही नाम नामले सर काही लागेनी एवढी तो हाले ओट कंट ओट कंट न लागे जीब्र हट राम भजे राम शावा राम भजे राम खुद पलंग पर आराम अक्षर कतरा वा साडे पंधरा शाबा साडे पंधराव्या ते रजवस्तैनी तैसी तुतियाच्या बोलणी उग्याच माथा ठेवू चरणी हे चि भले पुळो वर्ग शिको शाबा तू विटुपेवाळा पुलसो फायनल शून्य अधिक शून्य शून्य अधिक शून्य शून्य अधिक शून्य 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 अधिक शून्य वाह शून्य हा शून्यातून शून्य गेला माग उरला शाबा शून्य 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 अधिक शून्य हा शून्य हा सुन्ने आदिक सुन्ने। सुन्ने आदिक सुन्ने। सुन्ने। शून्यातून शून्य गेला मागे उरला शून्य भजनच करला भजनच करले पदवन संत के मको निको ज्ञानेश्वर महाराज विकि दो अवेक्त अवेक्त निराकार नाही ज्या आकार जेथु चराचर हरिशी भजे हरि भजन काही लागे होट कंट न हाले जीव रहाट राम भजे राम वा

तोणी जे बोलो रामराव महाराज भंडारे प्रसाद रमेर माय हो शब्द घसरच गेविये स्वतःवर गुण दोस्त गुण कते ती खराब आवच सरपंच गुण खराब कते ती आवच वन कारणच जैसे खावावे अन्न जैसे खावावे अन्न तैसे होई मन जइसे पिवावे पाणी तैसी झालेल वाणी कथेतील तरी दोस्त अन्य रो लागोविये इतमार खोळे पदरे लियो हो, असा अपेक्षा व्यक्त करू चु कार्यक्रम पुरता विराम करू जय सेवालाल जय जै जैतालाल जय जै गोर जय गोर जय नाईक साहेब जय नाईक जय नाईक हा प्रकाश महाराज